नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात Prshuram Sondge YouTube channel. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. नागराज मंजुळे यांची अंतर्मनाला भिडणारी एक कविता, तुझ्या येण्याअगोदरचं एक पत्र. छत्रपती शिवाजी पुलापर्यंत तुझी फोर व्हीलर येऊ शकेल खाली झोपडपट्टीत अजूनही. एक पाऊल वाटच नाक धरून उकरड्यातून वाट काढत खाली येते. पुलावरून पाहशील तेव्हा महानगरपालिकेच्या सार्वजनिक शौचालयाच्या भोवती विटक्या पत्र्याची मानपाठीत रुतलेली खुजी घरे मोकळ्या आगपेट्यांच्या ढिगाऱ्यासारखी दिसतील. तुला मन आणि तोल सावरत खाली यावं लागेल. तुला मन आणि तोल सावरत खाली यावं लागेल. खाली येशील तेव्हा चिरवणारे रेकॉर्ड, दारूच्या गुत्त्यावरील कोलमडणारे संवाद, छक्के पंजे बादशाह बेगमचे रोजचेच विवाद, चार दोन शिवायही तुझ्या कानी पडतील कदाचित, शरमू नकोस. फटक्या कपड्यातील काही छोटी मुलं तुला कुतूहलानं पाहतील. फटक्या कपड्यातील काही छोटी मुलं तुला कुतूहलानं पाहत असतील. त्या वाट हरवलेल्या मुलांनाच माझ्या घराची वाट विचार. त्या वाट हरवलेल्या मुलांनाच माझ्या घराची वाट विचार. तुझ्या अत्तराच्या सुगंधानं चाळ दरवळेल. तुझ्या अत्तराच्या सुगंधानं चाळ दरवळेल. त्या फुलांच्या मागून तुझ्या वाटेनं येशील. कदाचित त्या वाटेवर मागे चाळही गोळा होईल. बिथरू नकोस. जेव्हा तू मोठी गटार ओलांडून येशील, जेव्हा तू मोठी गटार ओलांडून येशील तेव्हा स्वप्नपूर्ती बिल्डरच्या भल्या मोठ्या थोरल्या होर्डिंगच्या लोखंडी पायाच्या आधारानं माझं घर उभारलेलं दिसेल. जेव्हा स्वप्नपूर्ती बिल्डरच्या भल्या मोठ्या थोरल्या होर्डिंगच्या लोखंडी पायाच्या आधारानं माझं घर उभारलेलं दिसेल, माझ्या 10 बाय 10च्या घरात येशील तेव्हा बाबड्या आईचं गाबळं स्वागत, बनियन टॉवेलातला मी, आमची कणत धुपत पेटणारी चूल आणि काळा कुळकुळीत चहा. आमचं ऑल इन वन घर, आमचं ऑल इन वन घर. हे सारं तुला किळसवाणं वाटल्याची खूण तुझ्या डोळ्यात पाहून मी स्वतःचीच घृणा करण्यास विवश होईल. हे सारं तुला किळसवाणं वाटल्याची खूण तुझ्या डोळ्यात पाहून मी स्वतःचीच घृणा करण्यास विवश होईन.
तुझं माझ्यावर असीम प्रेम आहे. तुझं माझ्यावर असीम प्रेम आहे. तुझे डॅड मला नवा कोरं भविष्य विकत घेऊन देतील हे ठीक आहे. तुझे डॅड मला नवा कोरं भविष्य घेऊन देतील हे ठीक आहे. पण मी माझी घृणा करीन इतपत मेहरबानी करू नकोस माझ्यावर. पण मी माझी घृणा करीन इतपत मेहरबानी करू नकोस माझ्यावर. माझ्या गरीब खाण्यात येऊ नकोस शक्यता. माझ्या गरीब खाण्यात येऊ नकोस शक्यतो. तू रंगवलेली स्वप्न इथल्या भूमीत अंकुरणार नाहीत. तू रंगवलेली स्वप्न इथल्या भूमीत अंकुरणार नाहीत आणि मला बोनसाई होणं मान्य नाही. आणि मला बोनसाई होणं मान्य नाही. तू तुझी इच्छा वीज घेऊन जा. तू तुझी स्वप्न वीज घेऊन जा. एक नवीन सुपीक जमीन शोध. एक नवीन सुपीक जमीन शोध. माझ्या ह्या वांझोट्या भूमीला कधीतरी दिवस जातीलच. माझ्या ह्या वांझोट्या भूमीला कधीतरी दिवस जातीलच. इथेही फुले फुलतील, स्वप्न साकारतील. इथेही फुले फुलतील, स्वप्न साकारतील. पण तोवर मला माझ्या स्वप्नांचं खतपाणी करून मला स्वतःलाच गाडून घ्यायला हवं. पण तोवर मला माझ्या स्वप्नांचं खतपाणी करून मला स्वतःलाच गाडून घ्यायला हवं. माझ्या चुरगळलेल्या माणसासाठी, माझ्या चुरगळलेल्या माणसासाठी. धन्यवाद.